भाजपमधून येणाऱ्यांना शिवसेनेत प्रवेश दिला जाईल अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाच्या Ambadas दानवेंनी दिली आहे. आम्ही फोडाफोडीचं राजकारण करत नाही, महिन्याभरात कळेल भाजपमधून किती लोक येतील असा दावाही दानवेंनी केला.
शिवसेना फोडाफोडीचं राजकारण मुळीच करत नाही, परंतु कोणाला स्वतःहून शिवसेनेचं माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा असेल तर त्याला आम्ही थांबवू शकत नाही, कारण शेवटी संघटना मोठी झाली पाहिजे, संघटनेत वेगवेगळ्या प्रकारची सगळी मंडळी आली पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं कोणी येत असेल संघटनेत तर त्याला सामावून घ्यायला काय शिवसेनेला मला असं वाटत नाही की फार अडचण आहे. तर निश्चित अशा पद्धतीनं काही लोक भारतीय जनता पार्टीचे येत असतील तर त्यांना शिवसेनेमध्ये प्रवेश दिला जाईल.